मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मागील सततच्या तीन चार दिवसापासून मनोज जरांगेंशी सरकार अनेकांच्या मार्फत, अर्थात आपल्या मंत्र्यांच्या मार्फतच वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करते आणि या वाटाघाटीतून लवकरात लवकर काहीतरी चांगलं फलित निघितलं पाहिजे की जेणेकरून मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत असलेला मराठा यांनी मुंबईकडे येण्याची हिंमत केली नाही पाहिजे किंवा त्यांचं जे आंदोलन आहे, त्यांची जी तयारी आहे ती थांबली पाहिजे, जेणेकरून मुंबईतील नागरिक सुरक्षित होईल. कारण अनेकांनी याचिका दाखल केल्या, याचिका दाखल करणाऱ्यांचं सुद्धा तेवढंच त्यात योगदान आहे की खरंच तीन कोटी मराठे जर मुंबईमध्ये धडकले तर मुंबईचं जनजीवन विस्कळीत होईल, हे मुंबईत राहणाऱ्यांना माहीत आहे. परंतु न्यायालयाने या बाबतीत लक्ष यासाठी दिलं नाही, ही जबाबदारी सरकारची आहे. आणि मनोज जरांगे हे काही आज काल म्हणून म्हणत नाहीत की मी इतक्या लोकांना घेऊन मुंबईत येणार म्हणून, त्यामुळे त्यांच्याशी सरकारने दिलेला तो शब्द आहे आणि सरकारची त्यांच्या वाटाघाटी सुरू असताना सरकार जर ते करत नसेल तर मनोज जरांगेंना आंदोलनापासून न्यायालय अडवू शकत नाही, असाच त्या मागचा उद्देश होता. हे जरी खरं असलं तरी याची लाज राज्यकर्त्यांना वाटली की आता न्यायालय असं म्हणते, जनता अशी म्हणते, मुंबईतले लोक असं म्हणतात, निवडणुका तोंडावर आहेत, काय करता येईल, कसं करता येईल, आणि आपण तर जरांगेंना शब्द देऊन बसलो आहे आणि राज्यात ज्या काही साठ पासष्ट लाख नोंदी त्या अनुषंगानं सापडल्या, त्या नोंदीची कागदपत्रे आणि त्या संबंधितांना किमान त्या अनुषंगानं प्रमाणपत्र जर दिल्या गेले तर तेही थोडा थोडकं हलकं होईल याची जाण आत्ता आत्ता राज्याच्या मंत्र्यांना आलेली आहे. आणि त्यामुळे या तीन चार दिवसाच्या काथ्याकूटमधून एवढं का असेना ते बाहेर आलं की आता जिल्हाधिकाऱ्यांमार्फत संबंधित तहसीलमध्ये एस डी ओमार्फत सर्वांना आदेश दिला गेला, गावागावात दौंड्या देणं सुरू झाल्या की जे ज्यांची दाखले आहेत, ज्यांची जे निघलेले आहेत कागदपत्र, त्यानुसार त्यांना दाखले देण्यात यावेत आणि ते काम सुरू झालेलं आहे. आणि त्यासाठी म्हणून अनेकांनी आता कामाला सुरुवात केलेली आहे. प्रांताधिकारी असतील, जिल्हा तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, कारण हे सर्व महसूल अधिकारी कालपर्यंत गाढ झोपेत असल्याचं दिसून आलं. कारण बच्चू कडूंनी जरांगेंच्या व्यासपीठावरूनच एका जिल्हाधिकाऱ्याला की कोण्या अधिकाऱ्याला झापल्याचं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांना ते विचारतात, कमिशनरला ते विचारतात की तुमच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत काय केलं, कोण्या गावामध्ये याद्या लागल्या, कुठे ग्रामपंचायतीमध्ये यादी लागल्या, कुठे दौंडी झाल्या. याचं उत्तर जेव्हा बच्चू कडूंना असं आलं की कुठंच काही झालं नाही, त्यामुळे बच्चू कडूंमधला बच्चू हा जागृत होऊन त्यांनी त्या अधिकाऱ्याला झोपा घेता काय किंवा झोपा घेत होते काय, आणि आम्हाला इथं जरांगेच्या तोंडघशी पाडण्यासाठी पाठवताय का, आणि आणि जे काही बेजबाबदार असतील त्या आठ दहा जिल्हाधिकाऱ्यावर, तहसीलदारावर, तालुक्याच्या प्रांताधिकाऱ्यावर कारवाई केल्या गेली पाहिजे, ही सुद्धा बच्चू कडून त्या दिवशी त्या फोनवरून सज्जड दम दिला. त्यामुळे निढावलेली सर्व यंत्रणा आता कामाला लागलेली आहे. आणि बच्चू कडू जेव्हा असं बोलतात तेव्हा बच्चू कडूंमधल्या बोलण्याचा भाव हा एकनाथ शिंदेना सुद्धा समजलेला आहे, फडणवीसांना सुद्धा समजलेला आहे, अजित पवारांना सुद्धा समजलेला आहे की आपली यंत्रणा, आपल्या यंत्रणेने आतापर्यंत काडीसुद्धा उचललेली नाही. आणि आपण जे काही सांगतोय जरांगेंना की पासष्ट लाख पुरावे मिळाले, इतके पुरावे मिळाले, असं झालं, आणि जरांगे जेव्हा आपल्याला विचारणार आहे की पासष्ट लाखापैकी किती पासष्ट हजार लोकांना तरी दाखले दिले काय, तर सरकार तिथे नापास होणार होतं किंवा सध्या तरी नापास झालेलं आहे. आणि मग कोणत्या तोंडून आपण जरांगेंना मुंबईत येऊ नका असं म्हणतो, याची लाज आणि यावर सरकार उघड पडलं. आणि त्यामुळे आता राज्याचे तीनही कर्ते धरते कर्ते धरते म्हणतो मी, शिंदे असतील, दादा असतील, फडणवीस असतील, कामाला लागलेले आहेत. नव्हे, मी तर असं म्हणेल की जरांगे पाटलांनी त्यांना कामाला लावलेलं आहे. आता जरांगे हे सुद्धा सांगतात पत्रकारांशी बोलताना की मी या पासष्ट लाख दाखल्यावरून किंवा या प्रमाणपत्रावर समाधानी नाही, मी मुंबईत येणार म्हणजे येणार. आरक्षणाशी जे काही शब्दाशी वाटाघाटी झालेल्या आहेत तो शब्द पूर्ण करण्यासाठी म्हणून मी मुंबईत येणार. तिथे आल्यानंतर शब्द जर पूर्ण केला तर मी सरकारवर गुलाल टाकणार आहे, मी गुलाल घेणार आहे. आणि नाही जर झालं आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
आणि आपल्या या शब्दाशी जरांगे पाटील आणि त्यांचा मराठा समाज हा बांधील आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. सरकारच्या सुद्धा लक्षात आलेले आहे. सरकारनी सरकारच्या यंत्रणेनी या सर्वेचा सर्वे केलेला आहे आणि म्हणून सरकारच्या यंत्रणा आता कामाला लागलेली आहे. खुद्द तीन मंत्री कामाला लागले आहेत की आता त्यांना आगामी एक दोन चार दिवसात दुसरं काही दिसणार नाही. काम साधं नाही. पासष्ट लाख दाखले ते द्या दिल्या गेले लागतील, त्याचे त्याचे आकडे होतील, त्याचे आढावा येईल आणि तो आढावा पाहण्यासाठी म्हणून मुंबईमध्ये जरांगे दाखलच असतील. कारण वीस तारखेला मुंबईत पोहोचायचं आहे, चोवीस तारीख दिलेली आहे. चार दिवस अगोदर मुंबईमध्ये जाऊन बसायला जरांगेंना कुठली हरकत नाही, ते जाऊ शकतात, बसू शकतात की मी तुमच्याकडे काय माहिती आहे ते तुम्ही मला दाखवा, ते पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि जर व्यवस्थित असेल तर प्रश्नच नाही, गुलाल उधळल्या जाईल. नाही तर कठीणच कठीण आहे. त्यामुळे जरांगे पाटलाच्या या तीन दिवसाच्या सारख्या गाठीभेटीतून काही असेना एवढं तर निघालं की निदान पासष्ट लाख जे सरकार सांगत होतं की दाखले मिळाले दाखले मिळाले, ते पासष्ट लाख आहेत, पासष्ट हजार आहेत की नुसते पासष्ट आहेत, हे आता दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि ते पाहण्यासाठी पण पहिल्यांदा जरांगेंनी त्यांना अनुमती दिलेली आहे की ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा हे तरी दाखवा. त्यामुळे ते पहिल्यांदा पाहायला जाऊ शकते. पण काही असो, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही मित्रांनो, हे जरांगे पाटलांच्या या पक्क लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी त्यांची जी भूमिका आहे ती अगदी तोलामोलाची आहे की ज्यांच्यासमोर मोठे मोठे मंत्री, कावेबाज, धूर्त, पटाईत हे सुद्धा तेथून परत जातात आणि त्यांना समजते की नाही इथं ये बहुत लंबे रेस का घोडा आहे, हे साधं काम नाही, हा साधारण उपोषण करता नाही, याच्यामध्ये फार मोठा आंदोलक दडलेला आहे. हेच त्यांच्या त्या वर्तनावरून, त्यांच्या वागण्यावरून, वक्तव्यावरून अनेकांना दिसून आलेलं आहे आणि तुम्हाला आम्हाला सुद्धा दिसून आलेलं आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.